नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात वन मिनिट न्यूज.
कोलकात्याची पायाभूत सुविधा नागरिकांसाठी मृत्यूचा सापळा बनली आहे का? अभूतपूर्व पावसामुळे कोलकाता शहर ठप्प झाले आहे. बावीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या जोरदार पावसामुळे रस्ते पाण्याखाली गेले आणि एक दुर्दैवी घटना घडली. किमान आठ लोकांचा पाण्याखालील जिवंत तारांना स्पर्श झाल्याने विजेचा धक्का बसून मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये एका सुरक्षा रक्षकाचा, एका फळ विक्रेत्याचा आणि एका कारखान्याचा कामगाराचा समावेश आहे. दुर्गापूजा जवळ असताना या दुर्घटनेने शहराच्या सर्वात मोठ्या सणावर एक काळी छाया पाडली आहे. अधिकारी एकमेकांवर दोषारोप करत आहेत, तर शहरातील नागरिक या गोंधळात अडकले आहेत.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
बावीस सप्टेंबरच्या रात्री आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी झालेल्या जोरदार आणि अचानक पावसानंतर कोलकाता शहर परिस्थितीला तोंड देत आहे. ही सामान्य पावसाळी सर नव्हती, तर एक असा पाऊस होता ज्याने शहराच्या वार्षिक पावसाच्या सुमारे वीस टक्के पाऊस फक्त सात तासांत पाडला. या पावसाचे प्रमाण आणि तीव्रता तसंच हुगळी नदीतील भारतीमुळे शहराची निचरा प्रणाली पूर्णपणे निकामी झाली. याचा परिणाम म्हणून प्रमुख रस्ते आणि सखल भाग मृत्यूचे सापळे बनले. या घटनेचा सर्वात दुःखद परिणाम म्हणजे विजेचा धक्का बसून किमान आठ लोकांचा जीव गेला. हे सामान्य नागरिक होते जे एका असामान्य परिस्थितीत सापडले. मृतांमध्ये पवन घरामी, एक सुरक्षा रक्षक ज्याला एका हॉटेलमध्ये इन्व्हर्टर बंद करण्याचा प्रयत्न करताना विजेचा धक्का बसला, प्राणातोष कुंडू, बासष्ट वर्षीय फळ विक्रेता ज्याचा सायकलवरचा तोल गेल्याने त्याने एका जिवंत खांबाला स्पर्श केला आणि शुभो प्रमाणिक, पंचवीस वर्षीय कारखान्याचा कामगार ज्याला इलेक्ट्रिक मीटर चालू करताना विजेचा धक्का बसला. नेताजीनगर आणि हरदेवपूरसारख्या विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आलेल्या या घटनांनी शहरी नियोजन आणि विद्युत सुरक्षेमधील मोठ्या प्रणालीगत त्रुटीला समोर आणले आहे. या घटनेमुळे राज्य सरकार आणि वीज कंपनी सी ई एस सी यांच्यात शाब्दिक चकमक सुरू झाली आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सी ई एस सीवर निष्काळजीपणाचा आरोप करत मृतांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई आणि नोकरी देण्याची घोषणा केली आहे, तर वीज कंपनीने जबाबदारी टाळली आहे. कंपनीने म्हटले आहे की मृत्यू खराब अंतर्गत वायरिंगमुळे किंवा त्यांनी देखभाल न केलेल्या रस्त्यावरील दिव्यांच्या आणि वाहतूक सिग्नलच्या खांबांना स्पर्श झाल्यामुळे झाली. मात्र हा दोषारोपणाचा खेळ दुःखी कुटुंबियांना सांत्वना देत नाही किंवा समस्येच्या मूळ कारणाकडे लक्ष देत नाही. या दुर्घटनेमुळे शहराच्या उत्सवाच्या उत्साहावरही मोठा परिणाम झाला आहे, कारण दुर्गापूजा काही दिवसांवर आहे. अनेक पंडाल खराब झाले आहेत, सजावट उद्ध्वस्त झाली आहे आणि कलाकारांची मेहनत पावसात वाहून गेली आहे. या पुरामुळे केवळ भौतिक आणि आर्थिक नुकसान झाले नाही, तर लाखो लोकांच्या उत्सवाचा मूडही खराब झाला आहे. शहर पाणी बाहेर काढण्यासाठी संघर्ष करत असताना बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचा पट्टा तयार होत असल्याबद्दल अधिकारी हाय अलर्टवर आहेत, ज्यामुळे आणखी पाऊस आणि दीर्घकाळ अडथळ्यांची भीती वाढत आहे.